आपण पाहतोय की बारामतीमधली ही दृश्य आहेत. बारामतीमध्ये अदानी दाखल झालेत. बारामतीमध्ये पहिलं AI centre उभं राहिलंय आणि या AI सेंटरचं उद्घाटन अदानींच्या हस्ते होत आहे आणि त्यासाठी अदानी बारामतीमध्ये आलेले आहेत. शरदचंद्र पवारांच्या खरं तर पुढाकारानं ह्या AI सेंटरचं उद्घाटन होत आहे आणि बारामतीकरांना आता AIचा फायदा होणार आहे. या AI सेंटरच्या उद्घाटनासाठी गौतम अदानी आणि त्यांच्यासोबत Sharad Pawar, Rohit Pawar आणि अजित पवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अदानींच्या हस्ते बारामतीतल्या या सगळ्यात मोठ्या AI सेंटरचं आज उद्घाटन होत आहे. आपण दृश्य पाहतोय, दृश्य आहेत बारामतीमधली. बारामतीमध्ये अजित पवार, रोहित पवार, शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये प्रतापराव पवार सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या AI सेंटरचं उद्घाटन होत आहे आणि या AI सेंटरच्या उद्घाटनासाठी स्वतः अदानी या ठिकाणी आलेले आहेत. अदानींच्या हस्ते या AI सेंटरचं उद्घाटन बारामतीमध्ये होत आहे. या बारामतीकरांना आता एक नवं कोरं AI centre मिळालेलं आहे. बारामतीला या AI सेंटरचा नक्कीच मोठा फायदा होऊ शकतो. आपण पाहतोय पवार कुटुंबियांनी एकत्रित येऊन या AI सेंटरसाठी हातभार लावला आणि बारामतीकरांना.